मुळे उभ्या महाराष्ट्रामध्ये त्याचे पडसाद पडलेले आहेत. आणि उभ्या महाराष्ट्रामध्ये जर का पडसाद पडत असतील तर मी आता अंमळनेरच्या नगराध्यक्षांना किंवा अंमळनेरच्या सगळ्या नगरसेवकांना हात जोडून एक विनंती करणार आहे की ती घाण आपल्याकडे आणू नका. तुम्ही काम करा, तुम्हाला जनतेने निवडून दिलेलं आहे आणि जनतेने जर का निवडून दिलं असेल तर अंमळनेरचं हित आपण फक्त डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. पण त्यांच्या नादी जर का आपण लागलो आणि अंमळनेरच्याच लोकांना जर का त्रास व्हायला लागला तर मात्र जनतेचा एक प्रकारचा विश्वासघात कुठेतरी केलेला राहील, असं मला त्यांना एक वडीलकीच्या नात्याने एक त्यांना सल्ला असेल की जेणेकरून अंमळनेरच्या डोळ्यासमोर आपण हित बघावं. तुम्ही जरी त्यांच्या सोबत राहिले, तुम्ही त्यांच्या पक्षाचं काम करत राहिले, कोणी कोणाच्या पक्षाचं काम करावं त्याला व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे. परंतु अंमळनेर करता अंमळनेरच्या नगरपालिकेला सुद्धा नगराध्यक्षांसह त्यांना हवी ती मदत करण्यासाठी माझ्यासारखा कुठेही कमी पडणार नाही, हे मी त्यांना या आपल्या पत्रकारांच्या माध्यमातून, आपल्या या प्रेस नोटच्या माध्यमातून मी आपल्याला त्यांना या ठिकाणी सल्लाही देतो आणि त्यांची भूमिका सुद्धा त्यांनी स्पष्ट करावी असंही त्यांना या माध्यमातून सांगतो. अंमळनेरमध्ये तसं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्व धर्म समभाव ही आमची भूमिका असते. प्रत्येक जाती धर्माचा व्यक्ती जो असेल तो आपल्यासाठी अंमळनेरकर आहे, या भूमीत राहणार आहे. त्या सगळ्यांना सोबत घेऊन जाणं ही प्रथम जबाबदारी लोकप्रतिनिधीची असते. काही काही लोक आता याच्यापुढे विष घोळण्याचा कार्यक्रम सुरू करतील आणि विष घोळून आपला उल्लू कसा सीधा होईल याच्यासाठी त्यांचे प्रयत्न असणार आहे. म्हणून कोणीही समजा जर का आपल्या अंमळनेरच्या जनतेला माझी हात जोडून विनंती असणार आहे, समाजामध्ये जर का कोणी मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करत असेल तर यांच्या भूलभुलैयाला आपण कोणीही बळी पडू नये. शेवटी आपण अंमळनेरकर आहोत, आपण एकाच घरात राहतो, एकाच गावात राहतो, एका परिवारासारखं आपण जगलं पाहिजे. कोणी लहान भाऊ असेल, कोणी मोठा भाऊ असेल, जो असेल तो असेल, पण गुणा गोविंदाने वागणं हेच संत सखाराम महाराजांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे. आणि संत सखाराम महाराजांनी दिलेल्या शिकवणीप्रमाणेच साने गुरुजींच्या कर्मभूमीप्रमाणे शैक्षणिक भूमी म्हणून प्रताप शेटजींच्या नावलौकिक असलेल्या या अंमळनेर भूमीच्या प्रत्येक नागरिकाची ही जबाबदारी आहे आणि कर्तव्य सुद्धा आहे. येणारा काळ आपल्याकरता फार कठीण असणार आहे आणि या कठीण काळामध्ये आपण जर का आपली एकजुटता ठेवली नाही आणि एकजुटता जर का आपण ठेवली नाही तर मात्र अंमळनेरला अशांत करण्याच्या दृष्टिकोनातून वारंवार पुढच्या काळामध्ये प्रयत्न असणार आहे.
ही काही प्रेसच्या माध्यमातून मी आपल्याला एकच या ठिकाणी सांगेल, या अंमळनेरच्या जनतेने शांतता ठेवावी, कोणाच्याही नादी लागू नये. समाजा समाजामध्ये तेढ तयार करण्याचा जो प्रयत्न करेल त्याला आपण कुठे भीक घालू नये. आपण आपल्या पक्षाचं काम प्रामाणिकपणे करावं, पण अंमळनेरमधल्याच अंमळनेरच्या लोकांकडनं आपण भांडणं लावून घ्यायचे आणि अंमळनेरच्याच अंमळनेरच्या जनतेकडनं आपण एकमेकाला कुटून घ्यायचं, हा जो प्रकार येणाऱ्या काळामध्ये जसा नंदुरबारमध्ये आपल्याला बघायला मिळतोय तो अंमळनेरमध्ये परत होणार नाही, याची आपण सगळ्यांनी मिळून दक्षता घ्यावी, असा एक विषय असणार आहे. मी काल आणि येणाऱ्या काळामध्ये मी स्वतः आयजींना भेटणार आहे, नंदुरबार एसपींना त्याचं पत्र लिहिणार आहे, नंदुरबार एसपींना पण भेटणार आहे, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना, पोलीस महासंचालकांना सुद्धा याची कल्पना देणार आहे की ज्या पद्धतीने नंदुरबारमध्ये गुंडगिरी झालेली आहे याची आपण सखोल चौकशी करून कारवाई कधी करणार, कशी करणार, याच्याविषयी आम्ही काही कोणत्या बाजूचं समर्थन करणार आहे अशातला भाग नाही. पण हे का घडलं आणि कोणी घडवायला हे प्रवृत्त केलं, या सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी आपण कराल का आणि केल्या पाहिजे आणि ती केली पाहिजे. या दृष्टिकोनातून मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना आणि पोलीस महासंचालकाला याच्या बाबतीमध्ये कदाचित आजच त्याचं अवगत केलं जाईल किंवा आज उद्यामध्ये त्याचे सुद्धा पत्र पाठवले जातील. या सगळ्या